Tiwasa तालुक्यात येणाऱ्या तळेगाव ठाकूर येथील भाऊसाहेब ठाकूर विद्यालय येथे तालुकास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी तिवसा पंचायत समितीच्या सभापती कल्पना किशोर दिवे यांनी भूषविले, तर कार्यक्रमाचे उद्घाटक तिवसा पंचायत समितीचे उपसभापती रोशनी पुनसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव आदर्श शिक्षक पुरस्कृत श्री विटाळकर गुरुजी व श्री कांडलकर गुरुजी आदी शिक्षकांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सदस्या तथा माजी सभापती शिल्पाताई रवींद्र हांडे, गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, पंचायत समिती सदस्य सत्तार मुल्ला, शरद वानखडे, खरेदी विक्री संघाचे संचालक रवींद्र हांडे, किशोर दिवे, गटशिक्षणाधिकारी पोपकारे व सहाय्यक बी डी ओ हेमंत नेवल, युवराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब ठाकूर, सरपंच दर्शना मारबदे, उपसरपंच सतीश पारधी, ग्रामपंचायत सदस्य काळबांडे गोडबोलेसह आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अजय अडकिने व सुषमा वानखडे यांनी तर प्रास्ताविक रामटेके यांनी केले. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, Tiwasa.